पुणे आणि ट्रॅफिक हे समीकरण आता बदलू लागले. पुण्यात खासगी वाहनांची संख्या वाढली असली तरी पुणेकरांचा कल आता सार्वजनिक वाहतुकीकडे वाढताना दिसतोय. विशेषतः हिंजवडीसारख्या I T पार्कमध्ये जाणारे इंजिनियर्स आता स्वतःची गाडी सोडून P M P M L bus आणि पुणे मेट्रोला पसंती देत आहेत. पाहुयात त्या संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट.
पुण्यातील हिंजवडीसारख्या I T हबमध्ये जाणारा नोकरदार वर्ग स्वतःच्या गाड्यांना किंवा कॅबला पसंती देत होता. मात्र आता हे चित्र बदलतंय. वाहनांची गर्दी आणि ट्रॅफिक जाम टाळण्यासाठी पुणेकर आता मोठ्या संख्येनं सार्वजनिक वाहतुकीचा पर्याय निवडतायत. मेट्रोचं जाळं शहरात वेगानं विस्तारतंय, त्यामुळे पुण्याच्या एका टोकावरून दुसऱ्या टोकाला जाणं अधिक जलद होणार आहे. मेट्रोच्या सध्याच्या स्थितीवर एक नजर टाकूया. पुण्यात सध्या तेहतीस किलोमीटर लांबीचा मेट्रो मार्ग पूर्ण झालाय. यावरून दररोज सरासरी सव्वा दोन लाखाहून अधिक प्रवासी प्रवास करत आहेत. विशेष म्हणजे पुण्यात अतिरिक्त पंचेचाळीस किलोमीटर लांबीच्या मार्गाचं काम प्रगतीपथावर आहे. यापैकी सत्तावीस किलोमीटरचा टप्पा लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. एका बाजूला मेट्रोचा विस्तार आणि दुसऱ्या बाजूला पी एम पी एम एलचं सक्षम जाळं, यामुळे पुण्याच्या वाहतुकीचं चित्र पालटून गेलंय. महापालिकेत सत्ता असताना भाजपनं पुणे मेट्रोसोबतच P M P M L सक्षम करण्यासाठी विशेष भर दिला. पुण्यात देशातील सर्वात मोठा इलेक्ट्रिक बसचा ताफा उभा राहिलाय. प्रदूषणमुक्त आणि गतिमान प्रवासाच्या दिशेनं पुण्याची ही वाटचाल इतर शहरांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल.